लोणंद येथे स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांनी जो सामाजिक परंपरेचा आणि आपुलकीचा वसा घालून दिलेला आहे ते ठिकाण स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांनी एकोणीसशे सत्याऐंशी रोजी एकोणीसशे सत्याऐंशीला या गणेश मंदिर ट्रस्टची स्थापना केली आणि याच गावात लोणंदमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी एक सामाजिक वसा घालून दिलेला आहे तो आजपर्यंत ही स्टेशन चौक गणेश उत्सव मंडळ किंवा ट्रस्ट असेल किंवा आपली काँग्रेस पार्टी असेल एकदम हिरिरीने जपत आहे. तोच वारसा पुढं आमचे नेते खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सरफराज बागवान हे चालवत आहेत. आपण सर्वजण आज ज्यांचं स्वागत करत आहोत ते आपल्या काँग्रेस पक्षाचे धडाडीचे आमदार, पुणे शहराची मुलुख मैदान तोफ, ज्यांच्या मार्गदर्शनात मी स्वतः पुणे शहरी युवक काँग्रेसचा प्रभारी म्हणून काम पाहतोय, ते माझे मार्गदर्शक आदरणीय रवींद्र भाऊ धंगेकर यांचं आपण श्री गणेश मंदिर ट्रस्ट असेल, खंडाळा तालुका काँग्रेस पार्टी असेल, हमाल पंचायत जनरल कामगार युनियन असेल, स्टेशन चौक गणेश उत्सव मंडळ असेल, ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान विचार मंच असेल, यांच्या वतीनं मी ॲडव्होकेट सरफराज बागवान, एन सी काका खरात, बाळासाहेब बोडरे साहेब यांना ज्येष्ठांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांचं स्वागत करावं.
काँग्रेसचा ज्यावेळेस इंदिरा काँग्रेस वेगळी झाली त्यावेळेस पहिलं काँग्रेसमध्ये राहिले ते सगळी बसलेली मंडळी आहेत. नंदू काका अजून बोलू शकतात याच्यावर, धनू काका बोलू शकतात. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपण आला आहात. आपण या नुकत्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्याचे लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून आपली नियुक्ती केलेली आहे. मी आपल्या त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आम्ही सर्वांनी काँग्रेसला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केले. हे प्रत्येक कष्टकरी हमाल मंडळी प्रत्येक गावामध्ये जाऊन काँग्रेसचा प्रचार करतात. मी आपल्याला विनंती करतो की आपण आम्हाला ऊर्जा द्यावी की सातारा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसला मिळावा. आणि आमची सगळ्यांची मान्य आमची सगळ्यांची मागणी अशी आहे की आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांना उमेदवारी मिळण्यासाठी आपण पक्षश्रेष्ठींना विनंती करून हे लोकसभा मतदारसंघ आपण काँग्रेसला वळून आणावं. कारण पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे आई, त्यांचे वडील एकोणीसशे ऐंशी पासून ते अविरत एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत त्यांनीच ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपणाला पुन्हा विनंती करतो की आपण आमची भावना पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवावी आणि हे मतदारसंघ काँग्रेसला कसं मिळेल त्यासाठी आपण आपले सर्व अतोनात प्रयत्न करावे. आम्ही तुम्हाला शब्द देतो की हा मतदारसंघ लोकसभा जर आपण आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांना दिलं तर ती सीट आम्ही आमच्या जीवाचं रान करून निवडून आणूया, एवढी आपल्याला ग्वाही देतो. मी आपलं पुन्हा आमच्या सगळ्यांच्या वतीनं गणेश मंदिर ट्रस्ट असेल, गणेशोत्सव मंडळ असेल, हमाल पंचायत जनरल कामगार संघटना असेल, खंडाळा तालुका काँग्रेस असेल, या सगळ्यांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आमचं मार्गदर्शन करावं, एवढं बोलून थांबतो.
लोणंद शहरामध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा फोन आला बागवान साहेबांचा की तुम्ही आमच्या भागाला भेट द्या. मी आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाची पाळंमुळं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले तोच भाग या बागवान परिवार या ठिकाणी करताना दिसतोय. आज या भागातील सर्व कामगार वर्ग उपस्थित आहेत आणि बाळासाहेब बागवान आपण बघितलं तर आम्ही लहानपणापासून त्यांचं नाव नेहमी ऐकतोय की त्यांनी एक सामाजिक आणि सलोखा ठेवण्याचं काम या भागामध्ये वर्षानुवर्ष करत आले. तोच वारसा सरफराजींनी पुढं चालू ठेवला, अनवरजींनी चालू ठेवला आहे. ते तर माझ्या पुण्यासाठी माझ्याकडे काम करतात, मी कसा निवडून येईन ह्याच्यासाठी ते पुणे शहरात फिरतायत आणि ते माझा बी हवालदार आहे लोकसभेला लढवायचं कराय, आता त्यांनाही मला वशिला लावायला लागलेला आहे. आज आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आपण काम करताना काँग्रेस पक्ष हा देशामध्ये मोठा भाऊ म्हणून काम करतोय आणि काँग्रेस पक्षाबरोबर राष्ट्रवादी पक्ष असेल, शरद पवार साहेब असतील, शिवसेना असेल आणि अनेक काँग्रेस पक्षाला मित्र पक्ष म्हणजे ज्यांनी काँग्रेस पक्षाचं पुरोगामी विचाराचे सर्व पक्ष एकत्र येत असताना आज राष्ट्रवादी पक्षसुद्धा आपल्याबरोबर काम करतोय. आज मी डॉक्टरांच्या इथे येतो म्हणजे एक आपला मित्र पक्षाचा माणूस आहे आणि एक चांगलं काम करताना दिसतोय की समाजामध्ये आता अशी परिस्थिती की दोन समाज विभागले जातात आणि त्याच्यामध्ये काही पक्ष खतपाणी घालतात. हे खतपाणी घालत असताना आपण सगळ्यांनी आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे.
ज्या काळी काँग्रेस पक्षाची गांधी असतील, पंडितजी नेहरू असतील, राजीव गांधी असतील, यांनी सर्वसमावेशक शेवटच्या माणसापर्यंत त्याच्या पोटाला अन्न कसं मिळेल, शेतकऱ्यांना चांगली सुविधा कशी मिळेल, शेतकऱ्यांना चांगला भाव कसा मिळेल, बेरोजगारांना काम कसं मिळेल, कष्टकऱ्यांना कशी भाकरी मिळेल, ह्याच्यावर काम करताना काँग्रेसने मोठा विचार केलेला आहे. आज राहुल गांधी भारत जोडो याच्या निमित्तानं सर्वसामान्य लोकांना भेटतात, त्यांचे विचार ऐकतात, ते लोकांना काय पाहिजे, आज लोकांना काय गरज आहे, आणि ते हजारो किलोमीटर आज चालत जातात आणि समाजाचे विचार समाजापर्यंत काय पोचलं पाहिजे ह्याचा सर्व अभ्यास करतात. आणि अभ्यास हा आपल्या जात आपल्या सर्व भारतीय लोकांना, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला चांगलं जगण्याचं, चांगले आरोग्य मिळण्यासाठी, चांगलं जेवण, चांगली सुविधा मिळण्यासाठी जे काम करतात त्याला ताकद देण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. तर आणि तरच ह्या देशामध्ये लोकशाही टिकेल, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये लोकशाही तुम्हाला दिसणार नाही, हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो. त्यामुळे प्रत्येक काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे, रडलं नाही पाहिजे आणि घाबरलं नाही पाहिजे. जे समोर विरोधक असेल त्याला समोर गेलं पाहिजे, एवढी मी सगळ्यांना विनंती करतो. आज आमचे अध्यक्ष आहेत सर्व मंडळी या ठिकाणी टीका रस्त्यावर न करता आपल्या नेत्याची टीका घरात केली पाहिजे, आपल्या नेत्याला घरात विचारलं पाहिजे, पण समाजात आल्यावर आमचा नेता किती चांगला आहे हे तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज आहे. नाही तर आज आपण आपल्या नेत्यावर टीका करतो. राहुल गांधी काय करतात, ते आपलाच माणूस टीका करतो, ते विरोधकांना करायचीच गरज लागत नाही. अशा परिस्थितीत आपण आपल्या नेत्यांची बाजू ही सक्षम आणि ठामपणे ही सांगितली पाहिजे. आपल्या राज्यामध्ये आज नानासाहेब पटोलेंसारखं नेतृत्व आलंय आणि हे नेतृत्व बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील, अनेक नेते मंडळी आज ताकदीने उभे राहतात आणि हे ताकदीने उभे राहत असताना ह्या राज्याला, या देशाला सर्व समावेशक पक्षांना एकत्र घेऊन एक मोठी उभारणी करण्याचं आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल. तुम्ही जरी म्हणत असाल मी एक लोणंद शहरातला एक कार्यकर्ता, माझ्यामुळे काय होणार आहे, तर सगळं कार्यकर्त्यांमुळेच होत असतं. कार्यकर्ता पाय रोवून लढला तर पक्ष लढत असतो आणि तुम्ही त्याचं काम करताना अशी मला आशा वाटते. आता पुढं मला अजून आज लग्न आहे, बरेच कार्यक्रम आहेत, डॉक्टरांकडे बी चांगला कार्यक्रम त्यांनी घेतला आहे. आपण सगळे एकत्र मिळून हातात हात घालून आज आपल्याला त्या जातीवादी शक्तीशी लढण्यासाठी आपण आपल्या सगळ्या विचारांची लोकं त्यांना आपण एकत्र घेऊन हातात हात घालून आपल्याला काम करायचं आहे. भविष्यात वंचितचे आंबे आंबेडकर साहेब आपल्याबरोबर येतील, अनेक पक्ष येतील, छोटे मोठे पक्ष येतील, ह्यांना आपण मोठा भाऊ म्हणून ह्यांना पोटामध्ये घेऊन पदरात घालून आणि आपल्याला जर मरा आपण ग्रामीण भागात म्हणतो आडात असेल तर पवऱ्यात येईल, पवरा कळतो का सगळ्यांना? पवरा कशा म्हणतात?
हा, आपण ते डबडं सोडतो ना त्याला पवरं म्हणतात. तर आडात असेल तर पवऱ्यात येईल. तर आपल्याला आपल्याला आडात आणावं लागणार आहे आणि आडात आणलं तर ही सगळी सत्तेची आपल्याला सत्तेची जी गरज आहे ही सर्व समावेशक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला ही सत्ता आज पाहिजे. आजची सत्ता ही पैसे कमवणं आपलं संविधान आहे, ही लोकशाही आहे. आपणही सत्तेत होतो काही काळ, पण कमी कधी आपण विरोधकांशी असं वागलो नाही. कारण आपल्याला आपल्याला आठवत असेल तर त्या टायमाचे विरोधक अटलजी बिहारी वाजपेयी होते आणि ज्या वेळेला त्यांना अडचण होती, त्यांना दवाखान्यात जायचं होतं, त्यांना मेडिकल प्रॉब्लेम होता, त्यावेळेला राजीव गांधीजी पंतप्रधान होते आणि त्यांनी त्या टायमाला त्यांचं संपूर्ण उपचार हे राजीव गांधींनी केले. आणि हे मी सांगत नाही, अटलजी सांगायचे. म्हणजे ही लढाई विचाराची लढाई विचाराची झाली पाहिजे त्यांचंही मत होतं. आज विचाराची लढाई, मुद्द्याची लढाई ही मुद्द्यावर येते आणि ही मुद्द्याची लढाई येत असताना आपल्याला जास्तीत जास्त सर्व समावेशक पक्ष, आपले जेवढे विचाराचे पक्ष, सर्व शाहू फुले आंबेडकर मानणाऱ्या विचाराच्या लोकांना एकत्र करून आपल्याला ही लढाई जिंकायची. पण ही लढाई जिंकताना आपल्याला वेळ पडला तर तुरुंगात जावं लागणार आहे, खोट्या केसेस करावं लाग- आपल्याला होणार आहे. माझ्यावर तर दर सहा महिन्याला एक होते, तो विषय वेगळा आहे. पण मी जेलमधनं मी दहा वेळा जातो आणि दहा वेळा येतो, ते माझी आता सवय झाली मला तिथं. पण ही सवय तुम्हाला बी आता लागून घ्यावं लागणार आहे. तर तरच हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे देशामध्ये, राज्यामध्ये, शहरामध्ये, या गावामध्ये टिकून राहील. नाहीतर आज भीतीचं वातावरण आहे, तुम्हाला आम्हाला जगणं कठीण होईल. आज आपल्याला ते ज्या पद्धतीने ते राजकारण करतात त्या पद्धतीने आपल्याला राजकारण करावं लागणार आहे. आज मी त्या बागवान परिवाराला इथं आल्यानंतर मी गणपतीच्या मंदिरात आलो तर असं एकात एक हात घालून त्यांची पॉलिसी आपण राखून आपण आपल्याकडं राजकारणामध्ये काँग्रेसमध्येच लई चर्चा होती आणि आपला माणूस कसा बदनाम आहे, कसा वाईट आहे ह्याच्यावर आपण चर्चा करत असतो. मी परवा एका ऑफिसमध्ये बसलो होतो आणि एक काँग्रेसच्या नेत्याचा पोरगा राहुल गांधीवर टीका करत होता. मी त्याला म्हणलं असं का रे, तर तो म्हणला मी काँग्रेसचा नाही, माझा बाप काँग्रेसमध्ये. त्याला म्हणलं आता ह्याचं पुढचं.